महाशिवरात्री स्पेशल क्रिस्पी असे साबुदाणा वडे बघा किती छान आणि मस्त. नमस्कार, शारदास किचनमध्ये स्वागत आहे. बघा आज आपण मस्त साबुदाणा वडे बनवलेले आहे, एकदम हलके फुलके आणि मधून अगदी पोकळ, वरून अगदी क्रंची, महाशिवरात्री स्पेशल. चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा इथं एक पाव साबुदाणा मी पाच ते सहा तासासाठी भिजून घेतला होता. एकदम असा मस्त भिजलेला आहे साबुदाणा. सगळा असा मोकळा करून घ्यायचा. त्यानंतर इथं मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे. आता हे चार बटाटे उकडलेले, पण आपल्याला इथं जेवढे लागन तेवढेच घ्यायचे. हे बघा लाल मिरच्या घेतलेल्या आहे दहा पंधरा. ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं चवीनुसार. हे बघा अशा पद्धतीने मीठ टाकल्यामुळं मिरच्या पटकन बारीक होत्या. वाळेल मिरच्या घेतलेल्या आहे मी त्या. हे बघा ते मिरच्या साबुदाण्यामध्ये टाकून घेतल्या. बटाटे शिलून घेऊ आपण आता, साल काढून घेऊ बटाट्याची. आणि चार बटाटे घेतलेले आहे, पण मला इथं किती लागन त्यानुसारच टाकायचे बटाटे, तर अंदाज बघून टाकायचे. तर माझ्या यांना तीन बटाटे लागणार आहे इथं, एखादं शिल्लक राहून द्यायचं. तर जास्त बटाटे टाकल्यामुळे ना च साबुदाणा वडे एकदम चिकट होऊन जातात. तर असे मापात जर टाकले ना तर साबुदाणा वडे एकदम परफेक्ट बनून तयार होते. आतमध्ये असे पोकळ आणि बाहेरून असे क्रंची, असं लद्दा होत नाही त्याचा, मस्त असे पोकळ बनतात. हे बघा एक लहान साईजचं आणि दोन मोठ्या साईजचे असे तीन बटाटे लागलेले आहे मला. एक मोठ्या साईजचा बटाटा मी बाजूला ठेवलेला आहे. आता याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या ट्रिक जर वापरल्या ना तर आपले साबुदाणे वडे जसे मार्केटमधून हॉटेलमध्ये मार्केटमधून आणतो ना आपण, अगदी तसे एकदम क्रंची, बाहेरून क्रंची आतमधून असे पोकळ असे छान तयार होतात. हे बघा अशा हातानं पूर्ण मिक्स करून घ्यायचे. मोठं काही घेऊ शकता तुम्ही असं सगळं मिक्स करायला. हे बघा एक वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट आहे. याला मी शेंगदाणे अगोदर भाजून आणि मग मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे कूट. थोडा जा जाडसर ठेवायचा आणि ह्यो पण कालून घ्यायचा. चांगलं मिक्स करायचं. बघू शकता तुम्ही. तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्कीच असे वडे ट्राय करा.
हे बघा, आता तेलाचं थोडंसं तेल घ्यायचं, हाताला तेल लावायचं आणि आपण वडे बनवून घेऊ. तर वडे ना असे चपटे वडे बनवले तर मध्ये समजा तळायला थोडं हे होऊन जातं, कच्चापणा राहू शकतो. तर त्यामुळं असं आपण जसं मेंदूवडा करतो ना त्या पद्धतीचे वडे बनवणार आहे मी आज, कारण की आतमधून पण असे क्रंची बनले जातात ते सगळीकडून. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असा छोटा गोळा घ्यायचा, गोल करायचा आणि मध्ये एक होल पाडून घ्यायचं. अशाच पद्धतीनं बनवून घ्यायचे सगळे वडे. हे बघा किती छान असे वडे बनवून तयार आहे. इथं मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, तेल चेक करून बघायचं, थोडासा गोळा टाकायचे. बघा ताबडतोब वर आला म्हणजे आपलं की तेल चांगलं परफेक्ट गरम आहे. तेल चांगलं कडकडीत गरम असलं पाहिजे तर वडे ना तेलकट होत नाही. आता आपण सगळे वडे सोडून घेऊ याच्यामध्ये. थंड तेलामध्ये जरा तुम्ही वडे सोडले ना तर वडे वड्याच्या आतमध्ये तेल जाऊन बसतं आणि वडे असे क्रंची होत नाही आणि तेलकट होऊन जातात. त्यामुळे हे छोट्या छोट्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या. कधीच्याला बी फुल गॅसवरच तळायचे. एक दोन मिनटं थांबायचं, नंतर पलटी करून घ्यायचे. अशा आलटी पलटी करून मस्त तळून घ्यायचे वडे. बघा किती छान असं मस्त कलर आलेला आहे वड्याला. खूप असे क्रंची होतात हे वडे. हे बघा मस्त तळल्या गेलेले आहे आपले वडे. तर आता आपण काढून घेऊया. आणि हे वडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकतात, खूपच छान लागतात. बघा सगळे काढून घेतलेले आहे. आता तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा थोडं दही घेतलं वाटी भरून आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर टाकायचं, मीठ टाकायचं आणि मिरच्या पण तळलेल्या आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब.